खाली डोकं वर पाय.
या रोहित पवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आवर्षण प्रवण भागाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
काल कोंभळी येथे निलेश लंके यांच्या प्रचारार्थ आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार रोहित पवार आमच्या कोंभळी या ठिकाणी आले होते आणि सभेत बोलताना त्यांनी असे सांगितले की एम I D C Kombhali या ठिकाणी होत आहे, पण फॉरेस्टमुळे अडचण आहे.
तर निघतो.
म्हणजे आमच्याच कोंभळी गावात सभा घ्यायची, आमच्या गावात कधी एम I D C होणार नाही ना, ते कर रे.
होणार नाही म्हणले.
एम I D C फॉरेस्टमुळे तुमच्या कोंभळी येथे होणार नाही, हे असं आमच्या कोंभळी या ठिकाणी आमच्याच गावात येऊन सांगितलं. त्याबद्दल आमच्या कोंभळी गावाच्या पंचक्रोशीच्या वतीने आम्ही रोहित पवार यांचा जाहीर असा निषेध करत आहोत. का कोंभळी कोंभळी येथे रोहित रोहित पवारांनी येऊन जे सांगितलं की एम I D C होणार नाही, त्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध. आणि रोहित पवारांनी कोणी काही म्हणलं तरी माननीय आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब, मा- या दक्षिणचे लोकसभेचे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी प्रयत्न केल्यामुळे एम I D C होणार म्हणजे होणारच, यात काही शंका नाही. आणि एम I D C आणलेलं श्रेय हे सगळं राम शिंदे साहेबांचं आहे. त्याच्यामुळे रोहित पवार यांचा पोटसोळ उठलेला आहे. तरी त्यांनी गावात आमच्या एम I D सीला विरोध केल्याबद्दल आमच्या गावाच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
असून रोहित पवार विरोध करतायत. आम्ही त्यांनी सांगितलं की पाचशे एकरात नाही एम I D C, मला बाराशे एकरात पाहिजे. तर राम शिंदे यांनी बाराशे एकरात त्यांना करून दाखवली, तरी पण ते काल कोंबडीत येऊन म्हणले की इथं होणारच नाही. त्याच्यामुळे त्यांचा जाहीर निषेध करतो एक तरुण म्हणून.
प्रचाराच्या निमित्तानं, लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आमदार रोहित पवार कुंबळी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी कुंबळीच्याच नागरिकांसमोर सांगितलं की या ठिकाणी एम I D C होऊ शकत नाही, का तर त्यामध्ये फॉरेस्टची अडचण आहे. रोहित पवार यांना मला दोनच प्रश्न विचारायचे आहेत. एक तर एम I D C होताना त्या जागेची फिजिबिलिटी ह्या त्या अधिकाऱ्यांनी तपासली नाही का, किंवा त्या अधिकाऱ्यांना त्याच्यातलं काही कळत नाही का? रोहित पवारांना जर इतक्या टेक्निकल बाबी माहिती असतील तर त्या अधिकाऱ्यांना माहीत नाहीत का? बर, दुसरी गोष्ट आहे, राम शिंदे सरांची या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जमीन नाही. तालुक्यामध्ये चार प्रकार चार ठिकाणी एम I D C व्हावी म्हणून जागा प्रस्तावित होत्या, परंतु या आवर्षण प्रवण भागाला न्याय मिळावा म्हणून त्यांनी या ठिकाणी कोंबळीची जागा प्रस्तावित केली. आणि जर विद्यमान जबाबदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी होणार नाही, याचा अर्थच तुम्ही घेतलेल्या जमिनीतच ती एम I D C व्हायला पाहिजे आणि तो आर्थिक फायदा तुम्हाला मिळाला पाहिजे, अशी काही तुमची इच्छा आहे का? किंवा तुमच्याच सगळ्या सोयऱ्यांच्या, तुमच्याच बगलबच्च्यांच्या जमिनी त्या ठिकाणी गेलेल्या आहेत, त्याच ठिकाणी एम I D C व्हायला पाहिजे का? सर्वसामान्याच्या जमिनीवर जर एम I D C होत असेल तर तुम्हाला अडचण काय? तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी ज- कार्यरत असताना या ठिकाणी तुम्ही उलट जर या ठिकाणी आवर्षण प्रवण भागात एम I D C तत्वता मंजूर झालेली आहे तर त्या एम I D सीला तुम्ही मदत करायला पाहिजे. तुम्ही राम शिंदे साहेबांचे आभार मानायला पाहिजे, महायुती सरकारचा आभार मानायला पाहिजे. ते सोडून दिलंय आणि तुम्ही सरळ सरळ सांगता की या ठिकाणी एम I D C होणार नाही. तुम्हाला जास्त समजत जर असेल रोहित पवार, तर माझा तुम्हाला एकच सवाल आहे की तुमचं ज्ञान तुम्ही सरकारला सांगा ना. सभागृह त्याच्यासाठी असतं. रस्त्यावर उतरून लोकांची दिशाभूल का करताय? आणि एम I D C होत असताना तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी विरोध करणं म्हणजेच ह्या लोकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम आहे. तुम्ही पाणी या ठिकाणी आणू शकले नाही. तुकाई चारीला तुम्ही सलाईनच्या नळ्या म्हणून हिनवलं, आज ती तुकाई चारी दोन महिन्यात कंप्लीट होतो आलेली आहे. तुम्ही म्हणता मी माणिक डिंबेचा बोगद्याचं केलं. अहो तो रोहित पवार, त्या तुकाई चारी जलसंधारणमधून झाली, एवढी प्राथमिक माहिती तुमच्याकडे नाहीये का? आणि तुम्ही पाणी शिल्लक नाही असं सांगता सभेमध्ये. जर ते पाणी पस्तीस टी एम सीचं वाटप झालंय तर तुकाईला शासनानं परवानगी कशी दिली? इतका धांदात खोटारडेपणा तुम्ही का करताय? जर पाणी शिल्लक नसेल तर प्रशासन पाणी देऊ कसं शकतं? हे मूलभूत प्रश्न सामान्य नागरिकालाही समजतात. हा हायब्रिड अनिटूतून झालेला अडीच वर्ष रस्ता तुम्ही करू शकले नाही, त्याच्यावर झाडं उगवली होती, काटेरी झुडपं उगवली होती, त्याही वेळेस आपण काही केलं नाही. आणि या ठिकाणी येऊन जर काही विकास होत असेल तर त्याही कल्पनेला तुम्ही तुमच्या स्वतःचा आर्थिक लाभ करण्यासाठी जर या ठिकाणी तुम्ही नाकारत असताना आणि तांत्रिक बाबीवर बोलून या नागरिकांमध्ये निराशा वाढवत असताना तर तुमचा या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून जाहीर निषेध करतो. आणि तुम्ही लोकप्रतिनिधी फक्त म्हणजे हा कोंबळीगण किंवा हा काय पाकिस्तानमध्ये नाही आहे ना, ज्या ठिकाणी एम I D C प्रस्तावित झालेली आहे त्या ठिकाणी तुम्ही प्रस्तावित सपोर्ट करायला पाहिजे, पण तो सपोर्ट न करता तुम्ही त्या ठिकाणी विरोध करताय टेक्निकल बाबीचा आड. तुमचा ह्या कोंबळीच्या कोंभळी आणि परिसराच्या नागरिकाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.